नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवकाली एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये. तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर, आवकाली पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवकाली बावीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती, आवकाली एक हजार पाचशे साठ क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर.